Mumbai Goa महामार्गावर रायगड जिल्ह्यामधील कशेडी ते खारपाडा दरम्यान रविवारी अवजड वाहतूक बंद ठेवण्याचे आदेश रायगडचे जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी दिलेले आहेत. याबाबतची वाहतूक अधिसूचना जारी करण्यात आली आहे. महामार्गावरील संभाव्य वाहतूक कोंडी टाळण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. मनोज सातवी या सगळ्या संदर्भात आपल्याला अधिकची माहिती देणार आहेत. मनोज, मुंबई गोवा महामार्गावर रायगड जिल्ह्यामधील कशेडी ते खारपाडा ही वाहतूक सध्या आजच्या दिवसापुरती बंद राहणार आहे. नेमकं कारण काय आणि काय अधिसूचना जारी करण्यात आली आहे?
ऋतुजा, होळीनिमित्त कोकणात मोठ्या प्रमाणात कोकणवासीय गेलेले आहेत. सिंधुदुर्ग असेल, रायगड असेल आणि रत्नागिरी असेल या जिल्ह्यामध्ये होळीच्या सणानिमित्त मुंबईवरून खूप मोठ्या संख्येने कोकणवासीय गेलेले आहेत आणि आज ही कोकणवासीय रविवार असल्यामुळं हे पुन्हा मुंबईच्या दिशेने येण्यासाठी सुरुवात झालेली आहे. त्याचप्रमाणे गेल्या दोन दिवसापासून सलग सुट्ट्या आल्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पर्यटकही कोकणात गेलेले होते आणि ह्या सर्व कोकण कोकणातून परत येताना मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रायगड जिल्ह्यातल्या कशेडी ते खारपाडा या ठिकाणी रस्त्याचं काम काही प्रमाणात सुरू आहे. निमुळता रस्ता असल्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते. गेल्या दोन दिवस देखील या ठिकाणी मोठी वाहतूक कोंडी झालेली होती आणि ही वाहतूक कोंडी टाळण्यासाठी रायगड जिल्हा प्रशासनाने ही पाऊल उचललेलं आहे. नागरिकांचे कोणत्याही प्रकारचे हाल अपेष्टा होऊ नयेत आणि त्याचप्रमाणे वाहतूक सुरळीत व्हावी यासाठी ही वाहतुकीचं नियमन करण्यात आलेलं आहे आणि यातून केवळ जीवनावश्यक ज्या वस्तू आहेत त्यांचा ते त्यांचा पुरवठा करणाऱ्या वाहनांना या अवजड वाहनातून या वाहतुकीतून फक्त सूट देण्यात आलेली आहे.
निश्चित
मात्र जे अवजड वाहनं आहेत त्यांना पूर्णपणे आजच्या दिवसासाठी बंदी ठेवण्यात आलेली आहे, जेणेकरून कोकणात गेलेले जे प्रवासी आहेत किंवा पर्यटक आहेत, कोकणवासी आहेत त्यांना सुखरूपपणे त्यांचा प्रवास व्हावा, परतीचा प्रवास व्यवस्थित व्हावा यासाठी ही वाहतूक बंदी प्रशासनाने लागलेले लादलेली आहे. आणि नंतर उद्याला ही वाहतूक जी अवजड वाहतूक बंदी करण्यात आलेली आहे ती पुन्हा सुरळीत ठेवण्यात येणार आहे. ऋतुजा.
निश्चित, त्यामुळे वाहतूक कोंडी टाळण्यासाठी आता हा निर्णय घेण्यात आलेला आहे. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.